मालेगाव स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. जायखेडा पोलीस ठाण्यातील हद्दीतील दुचाकी चोर मुद्देमालासह ताब्यात, एकवीस दुचाकी हस्तगत. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनाप्रमाणे मालेगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं धडक कारवाई करत जायखेडा येथून दुचाकी चोरांना मुद्देमालसह ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून वीस दुचाकी व चार मोबाईल हँडसेट ताब्यात घेतले. त्यांच्याकडून अजून दुचाकी व चोरीतील इतर मुद्देमाल मिळण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जाते. या पथकात म- पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार सुभाष चोपडा, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, पोलीस नाईक हेमंत गिलाविले, पोलीस नाईक प्रदीप बहिरम यांचा सदरील कारवाईत सहभाग होता. प्रखर न्यूज ट्वेंटी फोर साठी भैयासाहेब माळी, सटाणा.